लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
शेवगाव येथील आसरानगर पाथर्डी रोड या ठिकाणी 25 ते 30 वर्षांपासून झोपड्या टाकून आदिवासी पारधी समाजाचे विनोद काळे, विकास काळे, राणी काळे आदींसह अनेक कुटुंब गट क्रमांक 769 मध्ये घरं बांधून लहान बाळांसह वास्तव्य करत आहे. शेवगाव येथील वनपाल कार्यालयामार्फत आम्ही राहणाऱ्या घरावरती अतिक्रमण कारवाई करून आम्हाला बेघर केलं गेलंय. या निषेधार्थ वनपाल यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आम्ही 25 ते 30 वर्षांपासून राहत असलेल्या जागेवर आम्हाला राहून द्यावं आणि गावोगावी भटकंती करत असल्यामुळं शासन एका गावात स्थिर करण्यासाठी अनेक योजना राबवत असून त्यापैकी एक सर्वांसाठी घरं या 2022 या धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषण केलं गेलंय.
माझ्या राहत्या घरी येऊन आमच्या झोपड्या झापड्या तोडल्या, वन खात्याच्या वनीकरणाच्या लोक येऊन आणि त्यांनी आमच्या घरी हमला करून आमचे कंपाऊंड, आमच्या राहत्या घरी झोपड्या, गाई ढोरांचे झोपड्या तोडून, आमचे राहते घर तोडून सारं म्हणजे खूप हमला केला आमच्या लोकांवर. आणि आम्ही राहायला तीन कुटुंब आहेत तिथं, तिन्ही कुटुंबाचे काहीच ठेवलं नाही तिथं, तोडफोड करून टाकले. आणि कलेक्टर साहेबाला माझी विनंती आहे की मला आमचे झोपडे झापडे आम्हाला मदत करून, सरकारी मदत करून आमचे झोपडे आम्हाला तयार करून द्यावा. आम्ही गायरानात राहतो आहे फॉरेस्ट जमीनमध्ये आणि माझ्या लेकरं बाळं खूप लहान लहान आहेत, छोटे बाळ आहेत आणि त्यांना आता राहायची पण सोय काहीच नाही आहे. कलेक्टर साहेबांना विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा एवढीच आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner.
संपर्क 95790 54084.